नाव घ्या ना.
कसं नाही, नाही चिठ्ठी नाही, डायरेक्ट कसं का नाही जाऊ शकत आपण?
डायरेक्ट म्हणजे नाटे बोलून ना ते.
मग का नाही? चला ना, मी दाखवतो ना सर, मला भेटायचं आहे तुम्हाला.
हॅलो,
त्यांना सांगा संदीप वैद्य आले बोला, त्यांना सांगा जनजागृती फाउंडेशनवरून आले, संदीप वैद्य आले, त्यांना सांगा.
नाव तर सांगा, नाव सांगा ना. असं बोला ना. हॅलो, गाडी.
4 महिने झाले मला C1 नोटीसचा तुम्ही तक्रार देऊन तुम्ही त्याच्यावर कारवाई करत नाही.
थांबा, येतात रे. पेशा बोलले, पेशा बोलले, माझ्याकडे येतात रे, येतात रे, इथे बोलले.
कोण येतात ते? नाही, तिथं साहेबांशीच भेटायचं मला.
भेटायचे
हां, मला अधिकाऱ्यांनाच भेटायचं आहे.
साहेब, तुम्हाला भेटायचे बोलले.
साहेब नमस्कार, येऊ का मी?
मी निघालोय ना आता. मला हा कोण आहे बघू, हा बोला.
मी येऊ का सर?
हां,
मला हे या या या.
द्या काय असेल ते, मी लिहून ठेवतो तुमचं.
सर, मी साहेबांना भेटून गेलो 1.5 महिना 2 महिना.
नाही, मला आता मला सांगा ना पटकन. मी तुम्ही
हे तुम्ही थोडक्यात वाचून घ्या. मी 3 महिने झाले तक्रार करून, C1ची नोटीस दिली आपल्या लोकांनी, ती बिल्डिंग कधी पडू शकते तर माहिती आहे, तर त्याच्यावर कारवाई कधी करणार आपण?
हां, ते माहिती आहे ना. हम्म, हम्म.
सर, याचं रिपेरिंगचं काम आतमध्ये चालू आहे. रिपेरिंग झाल्यानंतर त्यांचं पुन्हा स्ट्रक्चर ऑडिट करून घेऊन त्याचा जो रिपोर्ट येईल त्यानुसार पुढील कारवाई करण्यासाठी संबंधित एक्झिक्युटिव्हना सांगितलेलं आहे.
याच्यात बघ रे, नवऱ्याचं कुठे आहे? चीफ इंजिनियरचं.
आणि ते खाली जो क्लास चालतो ना, त्या क्लासवाल्यांनी नोटीस दिलेली आहे इलेक्ट्रिक याच्याकडून आपल्या संबंधित
हां, ते पाठवा बस ना, बस ना. कोण काय झालं? ह्याच्यात दिले तुम्ही 14/8/25चं पत्र आहे, 29/8/25ला आलं.
हो हो, ते आहे. जे पण आहे ते पारदर्शक राहू दे, कंटाळलो मी. हां, नाही नाही, तुमच्याकडे GR असेल ते दाखवा मला.
येते नका करू. Don't do this, don't do this.
नाही नाही सर, आपल्याकडे GR असेल, मी GR दाखवतो.
Don't. दाखवा ना.
शिंदे साहेब, हे TV 24 Zee न्यूजचे संपादक आहे, त्यांच्याशी बोला.
Zee 24.
GR दाखवा त्यांना.
थांबा ना, हे बघू दे ना मग.
नाही, मी दाखवतो ना तुम्हाला. तुमच्याकडे GR well and good, आम्हाला पण द्या, आम्हाला पण कामात आहे.
नाही, तुम्ही आता दाखवताय ना GR मला.
मी दाखवतो.
मी दाखवतो ना GR साहेब, का नाही?
काय मी कशाला GR दाखवताय?
तुम्ही बोलतात ना न्यूज व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ बंद नाही होणार.
हं.
एवढं पेपरमध्ये देऊनही आम्ही पुढारीला दिला, पुण्यनगरीला दिला, हां
हे काय, हे काय?
नाही, व्हिडिओ करून काय फरक पडतो?
करू नये. आता काय करणार, कंटाळलोय. लोक 1200 1300 पोरं शिकतात साहेब क्लासेसमध्ये.
ठीक आहे ना.
खाली बिल्डिंग पडली, कोणी कोसळली, मेला बिला, त्याची जबाबदारी घेतात का आपण?
ओके ओके, ठीक ठीक ठीक,
सांगा मला.
बरोबर.
जर तुम्ही घेत असाल केदारी साहेब तर मला मान्य. मी त्या दिवशी पण काय बोललो, सर बघा इथं मुलं शिकतात, ते क्लासेस आहेत, तुम्ही याच्यावर लक्ष द्या.
संबंधित एक्झिक्युटिव्हना पाठवलं होतं, त्यांनी साईट व्हिजिट केली.
हो, पण किती 3 महिने झाले बघा ना सर.
3 महिने आता आपण भेटून 15 दिवस
दाखवा मला, चला.
8 8 8 आठव्या महिन्याला टाकलंय मी सर तुमच्याकडे.
झाले.
यांची ना एक व्हिजिट किंवा एक मीटिंग हे ठेवा, मीटिंग ठेवा यांच्याबरोबर.
सर.
कादिर साहेब, त्या दिवशी तुम्ही बोलवलं त्यांना.
ऐका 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 ऐका, आता मला बोलू द्या.
हो हो, बोला ना sir.
Don't talk with him, you talk with me.
हा ना, बोला ना तुम्ही. हो, बोला बोला.
याच्या अनुषंगानं तुम्ही आता हे घेऊन जे आलाय ना, ह्याची आपण एक व्हिजिट पण ठेवू आणि एक मीटिंग पण ठेवू.
हो हो हो
पण मीटिंग जेव्हा असेल ना, तेव्हा तुम्हीही प्रिपेअर्ड असाल, मीही प्रिपेअर्ड असेल.
सर, मीटिंगची काय गरज आहे माझी? ऐका ना, मला पेपर तरी द्या, माझे दाखवून तरी द्या. तुम्ही घेता ते पेपर. एक मिनिट थांबा ना जरा. C1ची नोटीस मी दिली आहे का सर?
आता मी काय सांगितलं तुम्हाला, ह्याच्या पलीकडे तुम्हाला आणखी काय प्रॉब्लेम काय?
ऐका ना 2 मिनिटं. नाही नाही, पलीकडे प्रॉब्लेम नाही, सांगतो ना मी. C1ची नोटीस आम्ही दिली आहे का? आपणच दिली आहे त्यांना. काय दिली आहे? ते बिल्डिंग कधी पडू शकते म्हणून दिली आहे ना.
मग त्याच्यावर का नाही तोडत ते बिल्डिंग? ते माझं म्हणणं विचारलंय तुम्हाला.
त्यांनाही बोलून घेऊ ना आपण.
सर प्लीज एक रिक्वेस्ट आहे, ऐका ना सर, असं नाही, मी मला नाही ना, नाही मला नाही पाहिजे, मी
हे बघा, असं असं नका करू, म्हणजे सगळं तुम्हाला पाहिजे असं.
सर त्याच्यामध्ये MLC फंडांतर्गत पैसे
जनहितची गोष्ट करतोय.
Whatever it may be, let us take his also opinion, no?
आले तर ते काम सुरू आहे त्याचं.
मला काय नाही, मी जनहितच्या गोष्ट करतो सर. माझ्या काय हेतू आहे का याच्यात सांगा ना बरं.
मला मान्य आहे, मान्य. याच्यात ना तुमचं जरी असलं नसलं तरी सगळ्यात दोन्ही बाजू
सर माझा काही हेतू नाही, माझा हेतू कसला याच्यात? तुम्ही C1चा एवढा मोठा कटाव बोर्ड लावलाय तिकडे, नोटीस दिली पब्लिकला, तर माझा काय हेतू असणार आहे?
कुठला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे?
इथू.
ठीक. तुम्ही असं करा, यांना एक वेळ द्या आणि त्यांनाही बोलवा, त्या मीटिंगचं पत्र काढा.
येस,
कादरी साहेबांना 2-3 वेळा फोन केला मी, साहेब काय झालं त्याच्या विषयावर, काय झालं?
नाही, आता आता मी बोलतोय, माझ्याशी बोलताय ना तुम्ही, तर म्हणून आता काय झालं, आता पुढच्या आठवड्यातली एक वेळ द्या त्यांना,
हो तुमच्याच म्हणून तुमच्याकडे यायचे. हो
चालेल.
एक व्हिजिट पण ठेवू आपण, आपण साईट पण बघू आणि ह्यांच्याबरोबर आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर दोघांच्याबरोबर मीटिंग घेऊ.
जॉईंट मीटिंग करू, चालेल.
ती कसली मीटिंग असणार सर, म्हणजे मला जरा सांगा ना.
ह्याच्यावर चर्चा करून घेऊ ना पुढची लाईन ऑफ ऍक्शन.
माझी काय म्हणजे माझी काय चर्चा असणार त्याच्यात, माझं हे म्हणणं विचारतो मी.
नाही, आता तुम्ही मला जसं भेटायला आला ना,
अहो साहेब तुम्हीच वरिष्ठ आहेत, मी काय चर्चा करणार त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरकडे?
दोघांची दोन्ही पार्टी आज समोरासमोर असतील.
अहो ऐका ना, मी पार्टी नाही, मी पार्टी नाही, मी जनहितची गोष्ट करतोय सर.
तुम्हाला नसेल यायचं येऊ नका, आम्ही फक्त आम्ही त्याच्या पुढची.
तुम्ही त्यांना तोडायला काढा, मी हे सांगतोय तुम्हाला.
ठीक ठीक आहे, मी त्यांच्याबरोबर चर्चा करून त्याच्यावर काय आउटकम येईल ते मग
मी त्याची मीटिंग करून काय करू? हो
तुम्हाला कळू.
ते कुणाला कळवायचं असं होतं ना ते त्या.
तर मी तक्रार मलाच कळवावं लागलं.
अरे मग त्याच वेळेस तुम्ही असाल तर
अहो पण मीटिंग कसली, मी काय मीटिंग करू त्यांच्याशी सांगा ना बरं.
अहो तुम्ही ते तक्रार आहेत ना, मग ते मीटिंग झालं तर तुम्हाला सांगू
हो साहेबांनी बोलला,
बरं चल,
शकतो काय
शब्द दिला, साहेबांपेक्षा कोण मोठा आहे का?
प्रश्न त्याचा नाही आहे. तुम्हाला ऑन the spot कळतील ना काही गोष्टी.
कळतील का? हां,
माझा उद्देश असा आहे की तुम्हालाही कळावं ना ते काय म्हणतात ते, किंवा त्या मीटिंगचा आउटकम काय आहे ते.
सर आपण विदाऊट कळल्यानंतरच C1ची नोटीस दिली असेल का त्याला? बिल्डिंग कोसळू शकते
अरे आता तुम्ही पुन्हा पुन्हा पहिला त्याच्यावर फिरता.
सध्याचं काय चाललंय?
साहेब, यायला लागेल. तुम्ही साक्षात जाऊन पहा तिकडे, 1200 पोरं शिकतात, ते बिल्डिंग कधी पडेल लक्षात ठेवा.
हां, बघू आम्हाला.
मी पाहिलं, मला वाटतं ती चर्चा झालेली आहे.
पडेल बिल्डिंग, मुलं क्लासेस
झालेली सर,
आम्ही त्या दृष्टीनंच त्यांना सांगितलेलं आहे ना.
शिकतात, मरणार तिकडे साहेब. सर मेल्यानंतर आपली जाग होणार आहे का सांगा ना बरं.
अरे सगळं आता चर्चा
सांगतो
सर इव्हन त्यांना नोटीस पण गेलेली क्लासवाल्यांना एक्झिक्युटिव्ह कडून की बाबा तुम्ही ते लवकर लवकर खाली करून घ्या.
ठीक आहे ना, पण त्यांच्याकडनं पण आपण समजून घेऊ ना लेटेस्ट कंडिशन.
हां, चालेल.
मी याविषयी परवाच त्यांना बोललेलो आहे, त्यामुळे मला हा विषय
हो
कधी भेटू साहेब आपल्याला? मी
नेक्स्ट वीक मध्ये यांना वेळ द्या ना.
हो, 12 तारीख.
नेक्स्ट वीक साहेब सांगतात आपल्याला भेटायला. C1ची नोटीस लावली आहे साहेबांनी, बिल्डिंग कधी पोहोचलू शकते मित्रांनो.
हा,
आणि 1200-1400 पोरं दररोज क्लासेस शिकतात खाली. आता साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही जातोय. साहेब हात जोडून विनंती आहे तुमची, प्लीज ते पोरं मरणार, ऐका माझी, तुम्ही चला सांगते साक्षात मला सांगते, चला तिकडं समोर समोर तुम्ही पहा.
याला वेळ द्या ना, बुधवार गुरुवारची वेळ द्या, 12 तारीख.
12 तारीख.
12 तारीखला येऊ सर मी.
येस,
तुम्ही नका येऊ, आम्ही तिथे येतो.
हा
तुम्हाला शक्य असलं तर तिथे या.
हा या तिथं जागेवर येईल ना सर मी, पण मला जागेवर काही कमी जास्त झालं त्याची जबाबदार आपण असाल ना सर.
जागेवर
हा मी देऊन देतो.
मग येऊ पण नका ना,
तुम्ही बाहेर थांबा, आम्ही आत जातो.
हा
मग तुम्ही येऊ पण नका ना, मग तुम्ही दोन्हीकडनं कसं काय बोलता?
नवरीकडे नाही, कारण कसं असतं, ऐका ऐका काय चाललं, नाही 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 दोन्हीकडे नाही बोलत.
दोन्हीकडनं बोलू नका तुम्ही. तुम्ही अपडेट्स पाहिजेत म्हणून तुम्हाला तुम्ही तिथं पाहिजे.
अहो सर ऐका ना, अपडेट नाही, मी मी पत्र अरे, असं कसं डोंट मी काय
Don't do this, don't do this. हे असं करू नका, असं करू
तुम्ही या तर या तुम्ही, या तर या तुम्ही.
चुकीचं काय केलं मी? चुकीचं काय बोलतच नाही ना मी.
तुम्हाला शक्य असेल तर या.
या.
अहो सर, मी चुकीचंच बोलत नाही तुमच्याशी मी.
मी माझं काम नाही नाही, तुम्ही शब्दांशब्द वाढवू नका. तुम्हाला शक्य असेल
शब्द वाढत नाही सर, मी एवढाच विचारतो, मी येऊन काय करणार तिकडं?
तर या, नाही येऊ नका. तुम्ही दोन्हीकडनं अपडेट मागताय, दोन्हीकडनं कसं काय वाजवताय?
हा, मग मला फक्त हा हा आता तुम्ही मला तिथं बोलवणार सर, तुम्ही साक्षी आहे.
तुम्हाला अपडेट देण्यासाठी तिथं बोलवतोय.
हा, चालेल ना, मी येईल, मला सांगा
तुम्हाला नसेल यायचं तर माझं काम मी करणार
नका येऊ.
मला अपडेट कधी 12 तारखेला?
येस.
वेळ द्या त्यांना की
हां,
नाही.
कधी 12 तारखेला.
आता आता झाली चर्चा झाली, आम्ही पत्र पण काढतो, त्या पत्राची कॉपी येणार आहे.
हां, बस बस, एक लेखी पत्र द्या त्यांना, मग त्या वेळेला ते हजर राहतील.
चालेल.
नाही राहिले तर चाललं, आमची काय कंपल्सरी नाही.
हे काय ते राहिले नाही राहिले तरी आम्ही आम्ही आमचे काम करून घेऊ.
न राहिले तरी आम्ही आमचं आम्ही काम करू,
नाही नाही राहिलं तुम्ही त्याच्यावर हे देणार ना.
आम्ही आमचं काम करू.
ठीक आहे, धन्यवाद साहेब. जय महाराष्ट्र.
Thank you.